My full name is Samrat Balaji Kamble, class 4 standard. मी वाचलेल्या पाठाचे नाव गड आला पण सिंह गेला. शिवरायांनी जयसिंगास दिलेले 23 किल्ले अजून मुघलांकडे होते. कोंढाणा हा त्यातला एक किल्ला. एक दिवस जिजामाता शिवरायांना म्हणाल्या, "अरे, कोंढाणासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणे बरे नाही, तो परत घे." शिवराय विचार करू लागले, कामगिरीसाठी निवडावे कोणाला? तानाजी आरंभापासून शिवरायांचा मित्र होता. शिवराय जे काम सांगेल ते ऐकत होता. तो हिंमतवान गडी, बुद्धीने चलाख होता, अंगाने धिप्पाड होता. तानाजी आपल्या मुलाच्या लग्नाच्या गडबडीत होता. तानाजीला वाटले मासाहेब आणि शिवरायांना बोलवावे. तेव्हा तानाजी शिवरायांच्या घरी गेला आणि म्हणाले, "माझ्या मुलाचे लग्न आहे, तुम्ही लग्नाला या." मग शिवराय म्हणाले, "मी काय स्वतः लग्नाला येणार नाही, आम्ही जातीने कोंढाणा सर करणार आहोत."